इंदिरा गांधी बोलते. माझा जन्म 19 नोव्हेंबर 1917 रोजी एका काश्मीरी पंडित कुटुंबात अलाहाबाद येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव जवाहरलाल नेहरू असे होते व आईचे नाव कमलाबाई असे होते. एवढे बोलून मी
हार्दिक शुभेच्छा. मी प्रतिभाताई पाटील बोलते. माझा जन्म 19 डिसेंबर 1934 मध्ये नायगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्रात माझा जन्म झाला. मी महाराष्ट्राची कन्या आहे. मी महाराष्ट्राची कन्या आहे. मी पहिली महिला राष्ट्रपती म्हणजे प्रतिभाताई पाटील होय. 1962ची पहिली निवडणूक लढवली होती. आमदार ते असा माझा राष्ट्रपती, असा माझा सामाजिक, राजकीय आणि प्रशासनिक हा हक्क करणार आहेत. मी प्रतिभाताई पाटील यांची नेहमीच काळजी घ्यावी लागते. धन्यवाद.
मेरी झाशी नहीं दूंगी. नमस्कार, मी झाशीची राणी लक्ष्मीबाई बोलते. माझा जन्म 19 नोव्हेंबर 1828ला उत्तर प्रदेशातील वाराणसी इथे. मला बालपणी मनू मनू म्हणले जाते. एवढे बोलून माझी छोटीशी भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी, मेरी झांसी नहीं दूंगी, मेरी झांसी नहीं दूंगी. खूब लड़ी मर्दानी हो तो, खूब लड़ी मर्दानी हो तो, झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी. धन्यवाद.